विजयादशमी दसरा आहे आणि दसऱ्याचं मूल्य भारतभर फार मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं. आमच्या गावचे तंटामुक्त अध्यक्ष कृष्णराव यशवंतराव पाटील गेली सत्तर वर्ष गाव सांभाळतायत आणि आजही शमीची पूजा करून संध्याकाळी हे सोनं घ्या आणि सोन्यासारखं राहा असा संदेश गावाला देण्यासाठी सोन्याची पूजा केली जाते आणि सोनं वाटलं जातं. ते सोन्याचं झाड त्याने आपल्या बागेत या ठिकाणी लावलेलं आहे आणि ह्या शमीच्या पूजनाच्या निमित्तानं या झाडाचं सोनं गावापर्यंत पोचावं म्हणून दरवर्षी यातली एक पेंडी पूजा अर्चा करून शास्त्रशुद्ध पद्धतीनं पांढरीचा राजा बिरोबा यालाही या ठिकाणी बोलवतात. गाव सांभाळणारे पाटील मंडळी, गाव सांभाळणारे सगळ्या प्रकारचे लोक, इतर सर्व बहुजन समाज आणि अशा सगळ्या लोकांना घेऊन जाणारे मोठं व्यक्तिमत्व आमच्या गावातलं आहे. आणि त्यांच्याकडेही शमीची पूजा करताना आज मला तुम्हाला सांगायला अत्यंत आनंद वाटतो की शमीची पूजा का केली जाते, तर या शमीच्या झाडाचं महत्त्व काय आहे, तर शिमोल्लंघन करणं. शिमोल्लंघन करणं ही महाभारतातली आपल्याला कथा माहिती असेल. पांडवांच्या काळात कौरव आणि पांडवांचं युद्ध झालं, त्यावेळी पांडवांनी आपली शस्त्र या शमीच्या झाडावर लपवून ठेवली होती आणि पुन्हा कौरवांच्याबरोबर युद्ध करताना त्यात त्यांना यश आलं. शंभर कौरव पाच पांडवाकडून पराभूत झाले आणि सत्याचा विजय झाला. म्हणून असत्याचा नाश करणारं आणि सत्य पुढं आणणारं हे शमीचं झाड आणि त्याची पूजा या निमित्तानं तंटामुक्त अध्यक्ष कृष्णराव यशवंतराव पाटील, माजी सरपंच, सत्तर वर्ष गाव त्यांच्या ताब्यात आहे, त्यांचीही थोडीशी ओळख जगाला व्हावी, कसं सर्व समाजाला घेऊन जावावं, कसं सगळ्यांच्या दुःखाचं सहभागी व्हावं, गोरगरिबाचा तळागाळातल्या माणसांना कसं जीवनात आनंद द्यावा, हे असं असणारं एक राजकीय व्यक्तिमत्व आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांच्या या ठिकाणी ही पूजा करत असताना मलाही आनंद वाटला आणि शमीचं महत्त्व एवढंच दसऱ्याच्या निमित्तानं सांगावं म्हटलो आणि मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी दसऱ्याच्या सर्वांना शुभेच्छा, हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गावाच्या वतीनं आणि तंटामुक्त अध्यक्ष बापूंच्या वतीनं सर्व जगाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.